Good morning guys. आज बसलो आम्ही गाईज बेल्जियममध्ये. आमचा मस्तपैकी सकाळ सकाळची एकदम होममेड ब्रेकफास्ट बेल्जियमचा भाई. आमच्यासोबत आमचे ओमकार दादा, त्यांचे मित्र आहेत आणि राजूदादा पवार भाई. तर ब्रेकफास्ट एवढं लजीज वाटते ना गाईज का ब्रेकफास्ट खाऊन म्हणजे आता फुल एनर्जी येणार आहे. बोलतो भाई तुमचं खाशाल ना दिल खुश बघ. मजा आला सकाळ सकाळची, म्हणजे पोट खुश, म्हणजे पोट खुश म्हणजे मी खुश, मी खुश म्हणजे भाई आज तुफान करायचं बाहेरला, समजलं का? मला वाटलं का मॅगी खाऊन दिवस करायला लागेल रोज, तर जसं राजू बनवते तसं. पण आज भाई बेल्जियममध्ये येऊन भाई सुरुवात तगडे ब्रेकफास्टची केले. पुढे बघू आता काय काय. आज तर फुल खावायचं भाई आणि फिरायचं. तर बेल्जियम खाण्यापिण्यासाठी आणि फिरायसाठी एक नंबर आहे. तर आज पुढं फोकस करू, चला पुढे भेटूया. Wow, good morning guys. आज पोचलो भाई Belgium, one of the best chocolatey country in the world. आणि अं, बघूया आज आपण काय घेणार. आम्ही आत्ता शोधतोय नवीन नवीन लोकेशन आहे ते काय एक्सप्लोर करू शकतो. आणि इथला बेल्जियम वॅफल अँड चॉकलेट्स भरपूर फेमस आहेत वर्ल्डमध्ये. So let's go guys. Oh guys, oh मस्त इंडस्ट्रियल एरिया भरपूर आहे इथे. आमच्या मित्राच्या घरातून आम्ही आता निघालो. तर जसं आम्ही पोचलो त्याने आम्हाला चांगल्या प्रकारे welcome केलं, एक चांगला ब्रेकफास्ट बनवला अँड मस्त ब्रेकफास्ट करून आता निघालो गाईज. म्हणजे एनर्जी पण भरपूर आली. झोप झाली नाही काल पाहिजे तशी, परंतु ठीक आहे. अरे पॅरिसमध्ये गाईज मी डॉमिनोज शोधत होतो, मला डॉमिनोज भेटला नाही, बट
अरे पॅरिसमध्ये आपल्याला
इथं आल्याला मला डॉमिनोज भेटला. फर्स्ट डॉमिनोज. काल आपल्याला पूर्ण दोन दिवस पॅरिसमध्ये काहीच भेटला नाही ना guys, no chance for Domino's, but इथं भेटले. मी आता पुढच्या लोकेशनला जातोय, शोधतोय इथून की ओमकार आपल्याला इथून किती पहिल्या लोकेशनला किती वेळ आहे पोचायला?
वीस तीस मिनिटं.
वीस तीस मिनटं. म्हणजे आपल्याला वीस तीस मिनटं चालायचं आहे का? काही वीस तीस मिनिटं तांगड्या तोडायच्या आता आम्हाला. सो इथं आहेत असे भरपूर ट्रान्सपोर्टेशन वगैरे, बट चालत गेलेला बेनिफिट असा आहे की एक एक लोकेशन डोक्यात राहते.
एक्सप्लोअर करतोय.
सो आणि एक्सप्लोर करता येतात, नवीन नवीन गोष्टी बघता येतात. जसं की हा बैल, बुद्धी तर सध्या चांगली आहे पोरांची, बट बैल बघा काही काय
समजला. प्रत्येक पार्टचं ते नाव लिहिलं आहे.
हां,
हा. पहिल्याच्या मध्ये दोन महिने कोणाचे काय प्रत्येक पार्टचा आणि बोलतात.
तुला काय आयटम पाहिजे तर जरा बैलाला सांगायचं का यो आयटम पाहिजे म्हणा, मग त्याचा तुला तो आयटम देईल, समजलं. डबल ट्री बाय हिल्टन भाई, बघ डबल ट्री म्हणजे आपल्याला अशी वळखीची हॉटेल दिसतात आजकाल, आपल्या घराच्या बाजूलाच आहे.
A double tree by Hilton या लंडनमध्ये होता इथे. हम्म.
सो इथे भरपूर गोष्टी जरा म्हणजे एक सांगायची गोष्ट काही अशी झाली की आ, पॅरिसपेक्षा जरा मला इथे डिसिप्लिन चांगलं वाटलं.
एस टी डी आहे.
त्या पॅरिसमध्ये थोडं टुरिस्ट लोकेशन भरपूर आहे, सो आपण एक्सपेक्ट नाही करू शकत पब्लिककडून की ते तुला आपण रिस्पेक्ट देतील, बट इथे थोडं डिफरंट आहे सा आणि शांत आहे थोडं, वातावरण भरपूर शांत आहे, पब्लिक शांत आहे, जास्त काय बडबड नाही कोणाची. Everyone are busy in their life. K F C चांगला आहे कॉन्सेप्ट. सो गाईज, बेल्जियममध्ये एक जू इथे काहीतरी जाम मोठा हिस्टॉरिक लोकेशन आहे आणि बघा पूर्ण बिल्डिंगवर काय आहे चित्र काढले, एक नंबर. इथं पोचलो आम्ही त्या लोकेशनला. तर एक फ्रेंड आहे आमचा, त्याने आम्हाला थोडं रिकमेंड केलं की या या ठिकाणी फिरा. तर आता फर्स्ट लोकेशनला आम्ही आलो आहे. पहिला लोकेशन बघू शकतो आपण, Jardin Botanique. The garden is laid over six hectare strip of land located between the Schaerbeek Gate and Cologne Gate place region. आता बघा गाईज, इथचा इतिहास आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन बघू शकता ना काय नक्की विषय आहे. तीन चार लँग्वेजमध्ये लिहिलेला आहे. So let's find out. Botanic, okay. आतमध्ये एंट्री आहे की नाही माहिती नाही, बट बाहेरून जरा एक मला थोडासा रशियन फील देतं इथं. पब्लिकन मस्त बसून एन्जॉय करतात, मस्त त्यांचं जेवण वगैरे चालू आहे. नेचरचा म हे घेतात, फील घेतात पूर्ण, कारण की भरपूर गरमी असते ना नेहमी. तर बा पब्लिक मस्त बसून चिल मारते, एन्जॉय करते. पूर्ण मीन्स लाईक एक कुठल्या तरी मेटलचं, I don't know काय, तांब्या I guess त्याचं बनवलेलं असतं तांब्याचे, त्याच्यामुळे यांचा हे कलर चेंज होतो. जसं युनायटेड स्टेटचा स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, त्याचा पण कलर असाच झाला आहे, ग्रीन कलर झाला आहे. तर मे बी तोच मेटल असेल हा, तांब्या वगैरे बनवलेला.
तर एक नंबर लोकेशन आहे. राजू, कैसा लोकेशन आहे? आवडला? छान आहे ना? फर्स्ट लोकेशन आम्हाला चांगला वाटला. सो
Heeft hij alle documenten gedaan?
बघू, दाखवतो एक्झॅक्टली कसं आहे. आमची पोरं बघा मस्त एन्जॉय करतात. सो गाईज, इथं पोचलो आहे. इम्प्रेसिव्ह व्ह्यू. गरमी आहे बट हवा थंड आहे, सो क्लायमेट छान आहे बोलू शकतो. बघा, तुम्हाला दाखवतो हा पूर्ण पाठीमागे फुटॉनिक इथे. येस, छान आहे जरा क्लायमेट छान आहे. गरमी लागते बट वारा कंटिन्यू चालू आहे, सो ठीक आहे, that's amazing. चला काहीच खालच्या दिशेने थोडं जाऊया. इथं जॅगवर वगैरे, टायगर वगैरे, भूत बित जाम दिसतात माई. बघ, आता वाघ आहे, वाघाने कोणाला तरी पकडलंय, पक्षाला पकडलंय असं वाटतं कधीतरी. हा, हे बघा गाईज, मस्तपैकी फाउंटेन ऑफ लव. आमचे ओमकार दादा पोज देऊन उभे आहेत वरती, प्रोफेशनली पोरं उभे आहेत. अरे मगर बाई, हे बघ काय सीन, मगर काय खतरनाक खतरनाक सीन आहेत. मगर आणि सापाचे चावा तिथले चावा, म्हणून माणसाने मगर बनावा. मग तो सापान आपल्या जवळ बरोबर सापात ना आसपास, त्यानं तो चावाजेल डायरेक्ट. याचा असा मेसेज वाटते मला, चांगला आहे, ब्युटिफुल. ओ सो गाईज, सेकंड लोकेशनला आलो. इथे एक भरपूर मोठा असा एक इमारत आहे. इमारत नाही बोलू शकत त्याला, एक काय बोलतात ते, एक मॉन्युमेंट आहे. अं, जसं आपला कुतुब मिनार आहे त्या प्रकारे इथं काहीतरी असा विषय आहे, तुम्हाला दाखवतो मी.
हिस्टॉरिकल लोकेशन आहे. हा, ते मला वाटतं काहीतरी एटर्नल फ्लेम आहे अनंत कालापासून. ते मला वाटतं वर्ल्ड वॉर टू पासून. कशासाठी हो?
वर्ल्ड वॉर टू साठी.
वर्ल्ड वॉर टूसाठी आहे ना. सो गाईज, नाईन्टी फोर्टी ते नाईन्टी फोर्टी फाय मला दिसतं इथून जो पण काही इथला इतिहास होता.
जे हिरोज होते त्यांच्यासाठी.
<clears throat>
सोल्जर्स.
हा, इथले काही सोल्जर असेल नाईन्टीन फोर्टी नाईन्टीन फोर्टी फायच्या बॅटलफील्डमध्ये जे पण स्वातंत्र्य देण्यासाठी काय गोष्टी असतील त्याच्यासाठी हे झालं असेल, त्यांच्यासाठी हा बनवलेला. बट त्याच्या पाठीमागची जी इमारत आहे, जो स्तंभ आहे, तो सप्टेंबर अठराशे तीसमध्ये बनवलेला आहे.
फ्लेम.
बघा, ओ my God, खूपच छान गाईज. तर असे शहीदांसाठी इथे हे बनवलेले आहेत. इतिहास त्यांचा काय, कसं काय. समोर एक आता फ्लेम चालू आहे बघा, तुम्हाला दाखवतो मी जरा. बघा, ह्याच्यामध्ये आग पेटते. तर असं बोललं जातं की ही आग अजूनही पेटते भरपूर, लाईक तेव्हापासूनच इतिहास आहे असा की एटर्नल फ्लेम आहे. तर एक चांगलीच काहीतरी काहीतरी असेल मेकॅनिझम आणि वॉडेवर जे पण बनवलेलं आहे एक, एक नंबर वाटते. आणि याच्या बॅकच्या साईडला अँगल घेऊन कर. आणि याच्या बॅकच्या साईडला तुम्ही बघणार तर एक असं लोकेशन आहे की तिकडे आपल्याला मे बी पूर्ण बेल्जियम दिसेल. आम्ही बेल्जियममध्ये ब्रसेलमध्ये आहोत, इथली कॅपिटल आहे. सो बघूया, पब्लिक इथे ड्रोन वगैरे उडवत आहेत आकाशामध्ये. सो काय रिस्ट्रिक्शन नाही आहे इथे, चांगलं आहे काय काय, कारण की लोकेशनला असं आहे की भरपूर काही रिस्ट्रिक्शन आहेत, आपण नाही करू शकत, नाही चालू शकत ड्रोन वगैरे. सो रिस्ट्रिक्शन फॉलो करावा लागतो. वळूया पुढच्या लोकेशनकडे. गाईज, आता एक फोर्ट जवळ आलोय. एक इथला कुठला तरी किल्ला आहे. बघू आता काय आतमध्ये कसं काय गेम ओव्हर होऊ शकतो, काय विषय आहे. चांगला गोष्ट एक आहे की जरा लोकेशन जवळपास आहेत, लोकेशन पण चांगलेच आहेत, काय वाईट नाही. पॅरिसमध्ये मला भरपूर घुमायला लागलं, या लोकेशनवरून त्या लोकेशनला जायला अर्धा तास एक तास तर जायचं. इथं चांगलं आहे की नियर बाय लोकेशन आहे, सो it's fun. आणि अशी मोस्टली सावली आहे एरियामध्ये, तर काही जास्त एक्झॉस्ट वाटत नाही, काही नाही.
स्टेला, हे बघा स्टेला. इथे स्टेला बिअर भरपूर भेटते. इथलाच ब्रँड आहे बेल्जियमचा. वाव, एक नंबर. ओमकार भाई पण आमचा मस्त व्हिडिओ काढतोय, थोडा सीनचा एन्जॉय घेतोय. So that is so good. Board काय बघतो आता, कुठून एंट्री आहे काय आहे समजेल आम्हाला. गाईस, तुम्हाला भैया शूट बघायचं का? भैया शूट बघा, युपीशी भैया बोलले भैया. बघा, युपीशी भैया मागले शूट करायला गाईस.
इकडे बघ, इकडे इकडे बघ. स्माईल दे जरा चांगली.
हो, लोकेशन तर बाप आहे आता. भैया शूट तर भैया शूट. आता काय एक नंबर भाई. फोटोशूट काय केले ओमकार भाईनी. Actually one and only Omkar दादा. हो हो काही पॅलेस जवळ पोचलो आहे. पॅलेसचं नाव काय रे? कुठला पॅलेस दिला? काय दिला पॅलेसला? ओके, पॅलेस देला मॉन्युमेंट. अच्छा, मॉन्युमेंट ऐसा लिहो बोलायचं त्यांना. यो विषय इथं.
हे चल ना, पॅलेसच्या आतमध्ये जाऊया, ते बघ पब्लिक चालले.
मग जाऊ ना मग धीरधर ना करणी रोज आहे. एक अँगल आहे ना फोटोशूटचा. ओमकारने साईट सीन करून आले ओमकार. गाईस, पॅलेस दिला मॉन्युमेंट असं नाव आहे. आता यो डी सी कार्ड नाव समजा नाही, बघायला लागल कोणा यो. याचा याचा काहीतरी वाटा आहे याच्यामध्ये जाम मोठा. तर आतमध्ये जाऊन बघू आता कैसा विषय. गाईज, वा, बघा पोचलोय. इथं कसं झालंय की इथले जे गड किल्ले आहेत त्यांना चर्चमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. बघा, ॲक्च्युली हा असा आहे, तुम्ही बघू शकता.
आणि हा असं चर्च आहे. You guys can feel the vibe. छान आहे एकदम. My God, lovely scene. आणि हे बघा गाईज, यांची आर्किटेक्चर तुम्हाला दाखवतो. वा, म्हणजे एक इथून घंट्या वगैरे वाजतात. हा इथला वॉच आहे, घड्याळ. याच्यातून साऊंड साऊंड्स येतात. आता लास्ट पाच मिनिट वाचला होता, आता पुढे बघू कधी वाचतोय. जीससला हो, शांतता ठेवावी लागते जरा. इथे एंट्रन्सला लिहिलं होतं की सायलेन्स, तर मी पण हळूहळू बोलते की जेणेकरून दुसऱ्या लोकांना डिस्टर्ब नाही झालं पाहिजे. वैद्य आहेत, लेडीज झोपले आहेत बघा, त्यांच्या बॉडीवर घाव वगैरे दिसतील. तर आणि एक असं दाखवलं की चिंतित पण आहेत लोक, हील करायचा प्रयत्न करतायत. खूप अमेझिंग हिस्ट्री शो करतायत. Holy book.
इथं हा चर्चचा पूर्ण इतिहास बघा, काय स्टोरी होती काय, आता त्यांच्या लँग्वेजमध्ये आहे पूर्ण. सोळाशे सत्तेचाळीस. सो कसं काय झालं, काय काय काय, थोडं रिसर्च करावी लागेल याच्यावर. वाव, बघा यार, हँडमेड क्राफ्टिंग गाईज, कसं एंजल्स, डेव्हिल्स सर्व दाखवले, कसं त्या हटला पकडून आहेत. वरती जीसस गॉड. नाईस. खाली इथे ॲक्च्युली एक हिस्टॉरिकल काहीतरी आहे की बघू शकतात.
एंट्रन्स, हा एंट्रन्स होता खालून. सेकंड वर्ल्ड वॉर नंतर रिसर्च करण्यात आली. जंक्शन हा कनेक्टिंग होता. हे पूर्ण वाचावं लागेल, आयडिया येईल काय आहे विषय. इथून खालून कुठला तरी एक एंट्रन्स आहे, म्हणजे खाली पण काहीतरी लोकेशन आहे. आमची पोरं झाली गायब वाटतं. हो, मजा आ गई. सॉरी. दिल खुश, मस्त वाटलं जरा आतमध्ये फिरून. कुठून दहा पंधरा मिनिटं निघून गेली समजलंच नाही. एक एक लोकेशन, एक एक फोटो बघण्यासारखं होतं. आता बघण्यासारखं होतं तर ठीक आहे. आता आमची पोरं गेली कुठं तो विषय आहे. मला तर इथं कोण दिसत नाही. आता मी पोरांना शोधतो आणि पुढचा प्रवास सुरू करतो. गाईज, इथं आलो आता बेल्जियममध्ये. विषय असा आहे की इथं आम्ही आलो टॉयलेट करायला. तुम्हाला काय सांगू, इथं बघा परिस्थिती. टॉयलेटला पन्नास युरो म्हणजे अर्धा युरो, म्हणजे पकडा आपल्या इथे झाले पन्नास रुपये ऑलमोस्ट. हे परिस्थिती बिकट आहे बाहेरला. आता मी मस्त पन्नास रुपये देऊन टॉयलेट करणार आहे भाई. भाई काय सांगू तुला, फुल मजा जेवण करायला लागेल फुल लास्टपर्यंत, काही काही नाही.
इथं पैसे देऊन नाही.
गाईज, दोनशे रुपयाची सुसू करून आलो गाईज आम्ही. दोनशे रुपयाची सुसू, पन्नास पन्नास रुपये तिघांचं, पन्नास रुपये त्याला टीप, सत्तर रुपये टीप, दोन पाऊंड दिले त्याला टोटल. अरे एन्जॉय कर, खावा पिवाला पाहिजे तो.
पाणी पिलं शंभर, पाणी पिलं शंभर रुपयाचा आणि मग दोनशे रुपयाचा.
शंभर रुपयाचा पाणी ना दोनशे रुपयाचा मुतलं, म्हणजे विषय डेंजर आहे भाई, खतरनाक इशू आहे. काय राजू?
हा.
आईला खावा पिवाला आपण टिप देऊ शकतो. मुताला टिप को दिला ना का भाई? आम्ही दिले काय राजू? सत्तर रुपये टिप दिले जरा. Okay guys, back in action. Welcome to Belgium guys, welcome to Brussels.